तिकडे पोलीस वगैरे आहेत, त्यामुळे तिकडे काय व्हिडिओ बनवणार नाही मी. तर आधी वोटिंग करून येतो आणि मग आपण कंटिन्यू करूया. हे बघा, ज्यांनी पण केले बरोबर. आता तर सगळ्यांचं वोटिंग झालं आहे. आता आता इथून आपण राईट घेणार आणि आपला हा पुणे बँगलोर हायवे ला आपण तेवढा बुडवा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मतदानाचा दिवस, तर मतदान पण करायचं आहे आणि परत आम्ही चाललो आहे पुण्याला. तसं मी रविवारीच जाणार होतो, पण म्हटलं आता दोन दिवसांनीच मतदान आहे, तर आधी मतदान करूया आणि मग पुण्याला निघूया. तर आत्ता मी, आई आणि दादा मतदान करायला चाललो आहे. तर इथं शाळेतच असतं आमच्या इथे, तर तिथे मतदान करून आल्यावर मग बॅगा वगैरे गाडीत ठेवायच्या आणि मग आपण पुण्यासाठी निघणार. तर सुट्टी संपली, दिवाळीसाठी आलो होतो, तर आता परत जायचा टाईम झाला आहे. तर पहिल्यांदा मतदान करूया आणि मग बॅगा वगैरे पॅक करून, म्हणजे पॅक केलेले आहेत, फक्त गाडी ठेवायच्या आणि मग आपण पुण्याचा प्रवास सुरुवात करूया. आता मस्त सकाळची वेळ आहे, पावणे आठ वाजलेत आणि इकडे असं आपली इकडे बाग आहे. तर आता पुढच्या वेळी येईल तेव्हा पूर्ण, आता पुढच्या वेळी येईल तोपर्यंत पूर्ण मोठी झाली असतील द्राक्षे, तेव्हा पण जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तर पुढच्या वेळी येऊपर्यंत द्राक्षे पूर्ण मोठी झाली असतील, कारण तोपर्यंत चार सव्वा चार महिने होते. तर तेव्हा पण आल्यावर तुम्हाला दाखवेलच केवढे झालेत. तर हे बघा, आत्ता एवढे झालेत. आणि परवा ट्रॅक्टरनी एक जी एचा फवारा दिला आहे, तर आत्ता एवढे झालेत हे बघा. आणि एक दहा दिवसांनी आहे ना, आणि एक ट्रॅक्टरनी रात्री फवारणी मारायची जी एचीच, एक परवाच मारली आहे रात्री, तर आत्ता एवढे झालेत हे बघा, एवढे झालेत. आणि परत दहा दिवसांनी आणि एक फवारणी आहे, संध्याकाळी ते ट्रॅक्टरनी दादा करतील. तर आता जाऊया, पहिला मतदान करूया आणि मग पुण्याचा प्रवास आपला सुरुवात करूया. ही बाग आपली आता शेंडे मारून वगैरे झाले, आता फक्त पाणी सोडत राहायचं आणि औषध मारत राहायचं. तर आता आम्ही चाललो आहे मतदान करायला. आम्ही तिघंच चाललो आहे. विजयाचं इथं म्हणजे आहे तिचं पण, पण ती बोरगावमध्ये करणार आहे आज. तर आम्ही तिघं आता करून येणार आहे आणि बघूया, गर्दी नसली तर लगेच होते, कारण गाव छोटं आहे आमचं, त्यामुळे लई गर्दी नसते, लगेच होऊन जाते पंधरा वीस मिनटात. तर आता आम्ही तिघं चाललो आहे आणि तिथं वोटिंग करूया आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. तुम्हाला तिथं दाखवतो आम्ही शाळा कशी छोटी आमची इथली आहे आणि इथं मराठी शाळा आहे, तिथंच असते आमचं.
आमच्या आत मराठी शाळा आहे, तर तिकडे पोलीस वगैरे आहेत, त्यामुळे तिकडे काय व्हिडिओ बनवणार नाही मी. तर आधी वोटिंग करून येतो आणि मग आपण कंटिन्यू करूया. हे बघा, आम्ही आता मतदान करून आलो तिघं पण. तर झाले आमच्या तिघांचं, आता आता घरी जाऊया. तर आलो आत्ताच वोटिंग करून घरी. आता फक्त बॅगा ठेवूया आणि मग जायची तयारी करूया. बॅगा वगैरे पूर्ण पॅक झाली गाडी, फुल लोडेड. आणि आता आपण आधी बोरगावला जायला लागेल. बोरगावला मग विजयाचं वोटिंग झालं की मग पुण्याला जाऊया.
नाही, आईच्या पाया पडत नाही तो. शान आहे. आईच्या पाया पडायची नाही.
ashvath चाललंय पाया पडायचं. चला
हात लावायच्या आधी.
या उभं राहा.
दादांना बसा.
दादांना बसा म्हणते,
पुन्हा पुन्हा आता
पुन्हा.
परत येते. बाय कर,
बाय
जाऊया. चला बाय बाय.
बाय पिल्या, Bye bye.
आता कधी यायचं आहे ashvath यात्रेला? सांग की यात्रेला येतो म्हणून, एवढ्या जवळ ना. <laughs> चला येऊ का?
हा या.
काय असेल तर फोन करा आणि हां निवांत राहा.
हा हा शिस्तीत जावा. हा हा शिस्तीत जावा.
हां चालतं.
हा फोन करा पोचल्यावर.
अजून बोरगावला जाऊन मग हिचं वोटिंग करून मग जातो.
हा चालते चालते, कधी बी पोचा, संध्याकाळी परत पोचल्यावर फोन करा मला, म्हणजे काळजी मिळते.
हां हां
हा
म्हणजे झालं.
होय होय हां हां होय होय होय.
शिस्तीत जावा. काय काय गडबड करू नका, शिस्तीत जावा.
दिसत नाही? हां तिथं दिसते बघ. आता परत यायचं आणि यायचं थोड्या दिवसांनी आणि सुट्टीला रे. दिसलं का नाही? बरं परत करायचं फोन आपण आईला. चला आता आम्ही निघालो आहे बोरगावला. तर तिथं विजयाचं मतदान करायचं आहे. लगेच होईल, जास्त वेळ लागणार नाही. तर मतदान करून मग आपण पुण्याचा प्रवास सुरुवात करूया. सकाळचे वाजलेत नऊ पंधरा, नऊ सतरा झाले. आणि जाताना मग थोडं इथं पेट्रोल टाकूया. इथं तासगावजवळच पेट्रोल पंप आहे. आणि मग तिथनं काय मग आपण डायरेक्ट कराड मार्गे पुढे जाऊया.
हे बघा, ज्यांनी पण केले बरोबर. आता तर सगळ्यांचं वोटिंग झालं आहे. आता आपण निघूया पुण्याला, प्रवासाला सुरुवात करूया आता पुण्याला. हम्म. पानासाठी नाही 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 म्हण लागला.
बाय करा दीदीला.
बाय कधी दिला शोध.
पान माग ना, जायला नको जायला नको करायला लागलाय.
तर आपण आता पेट्रोल टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला परत थांबायला लागणार नाही. आता पेट्रोल टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला परत थांबायची गरज नाही. चला, पेट्रोल टाकून घेतलं, आता आपल्याला थांबायची कुठे गरज नाही, डायरेक्ट जाऊया. ashvath झोपला इकडे. आता ही येरळा नदी आहे, पाणी बघ किती कमी झाले. म्हणजे पावसाळ्यात आपण ह्याच्यावरनं पाणी गेलं ना, आता एकदम कमी झालं. इकडे खाली बंधारा आहे आणि आता आपण येरळा नदी क्रॉस करून पुढे चाललोय. आत्ता पलूस क्रॉस केले, साडे अकरा वाजले. मला वाटलं ट्रॅफिक कमी आहे, पण आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे, कारण आज बहुतेक सगळे इलेक्शनमुळे आहे ना, सगळे ह्या गावासून त्या गावाला जातात, त्यामुळं बऱ्यापैकी दिसतंय ट्रॅफिक. आता आपल्या पुढच्या कराडच्या पुढं हायवेला आहे का नाही काय माहिती. आणि इकडे आहे ना एक वरती मंदिर आहे, जाताना येताना मला दिसतंय, पण कधी तर आपण जाऊया इकडे, पण वरती दिसतंय इथं. कशाचं आहे मला माहीत नाही, पण इथं दिसतंय. आणि मध्ये आधी आहे ना हे पॅच असे खराब झालेत आता पावसाळ्यामुळं, तर त्यामुळं स्लो करायला लागते गाडी. हे बघा, तर त्यामुळं पण स्लो करून मग जायला लागते, त्यामुळं आपल्याला स्पीड नाही घेता येत. आणि हळूहळू, आणि जरा ट्रॅफिक पण आहे बघा किती गाड्या, त्यामुळं हळूहळू सुरुवात सुरू आहे आपला प्रवास. आता बारा वाजायला आलेत आणि आता आपण कराडमध्ये पोहोचतो. एक पाच दहा मिनिटात पोहोचेल कराडमध्ये. ashvath अजून झोपलायच आहे. तर इथनं थोडा बरा रो रोड लागला आहे आता आणि ट्रॅफिक पण थोडं कमी झालं आहे.
कारण मध्ये छोटी छोटी गावं आहेत आणि तिथं इलेक्शन सुरू आहे, त्यामुळे या गावात त्या गावात सगळे फिरायला लागले वाटतं हां मतं द्यायला, त्यामुळे तिथं जास्त ट्रॅफिक आहे. इकडं पुढे आता कमी आहे थोडं. आता कराडमध्ये पोचतोय, तिथनं परत आपण हायवेला लागूया. हे कराडजवळची आपली कृष्णा नदी हे क्रॉस करतोय आपण. आणि ऊसाचे पण आता ट्रॅक्टर दिसायला लागलेत, म्हणजे कुठले कुठले कारखाने आता चालू झाले असतील. दिवाळीनंतर कारखाने चालू होते. कराडमध्ये पोचलोय आणि या सिग्नलला आहे, इथनं आपण राईटला जाणार आणि इकडे मागे गेलं ना इकडे स्टँडकडे जाते, एस टी स्टँडकडे. आता आपण इथनं राईट घेणार आहे. आपण आता इथे हायवेच्या खाली चालू आहे. आता इथून आपण राईट घेणार आणि आपला हा पुणे बँगलोर हायवेला आपण जॉईन होणार. इथनं आता राईट घ्यायचा आपल्याला. आत्ता आपण कराड क्रॉस करून हायवेला लागलो आहे आणि आत्ता तासवडेचा आपला टोल नाका मागे गेला आहे. आता इथनं सरळ हायवेला आपण लागलो आहे. तर आता कुठेतरी ब्रेक घेऊया पुढे. तर बा साडेबारा होत आलेत, तर म्हणतो थोडा ब्रेक घेऊया. तर कुठेतरी थांबूया आणि थोडं स्ट्रेचिंग करूया, पाय पण स्ट्रेच करूया आणि थोडं वॉशरूम पण यूज करायचं. तर थोडं पुढे गेल्यावर बघूया पुढे थांबते. इथे आम्ही जरा विठ्ठल कामतला थांबलो आहे. तर म्हणलं भरपूर वेळ झालं चालवतो आहे आणि Ashvath पण उठला आहे, तर म्हणलं थोडा ब्रेक घेऊया आणि पाय पण जरा मोकळे करूया. तर काहीतरी छोटा नाश्ता करूया, चहा वगैरे पिऊया आणि मग कंटिन्यू करूया. इथे विठ्ठल कामतच्या इथेच थांबलो आम्ही आणि इकडे असं हायवेलाच आहे. कुकू कुकू आपलं नाही आहे ते, हे वेगळं आहे, टायगर ना ते ते बघ कश करायला लागले. आपलं कुकू नाही आहे ते, आपलं घरी आहे. चला थोडं फ्रेश होतो आणि मग कंटिन्यू करतो. इथे आम्ही हो काढतो तुझा पनीर बटर मसाला घेतला आहे आणि रोटी घेतली आणि आता जेवण करतोय. हां घे तू घे, बरं नाही धरत. हां तू तोड तोडा. हां बुडवा. हां बघू आता कसं खातो. लई बुडवायचे नाही, तिखट लागेल. हां खावा, गुड बॉय.
आत्ता झाला आमचा जेवणच केलं, कारण दुपारचे आता दीड झाले. जेवणच करून घेतलं. आता आपण इथनं पुढं पुढचा प्रवास सुरू करूया. तर थोड्या वेळाने बघूया कुठे जर थांबायचा स्पॉट भेटला आणि चहासाठी, तर मग पुढे गेल्यावर चहासाठी थांबूया. आणि आत्ता आपण निघूया इथनं.
थांबायचं.
आत्ता आपण सातारा क्रॉस करतोय. इकडे सातारा आहे. तर आतमध्ये नाही जायला लागत, बाहेरनंच हायवे, त्यामुळं आपण आता सातारा क्रॉस करून पुढे चाललोय. नॉर्मली सातारा क्रॉस केल्यावर ब्रेक घेत होतो दरवेळी, पण आज म्हणलं थोडं लवकर घेऊया. तर बारा सव्वा बारालाच आज ब्रेक घेतला. तर आता इथे साताऱ्याच्या पुढे आम्ही नॉर्मल थांबत होतो. हो, गावालाच चाललो, पण आज हो शिवयाकडे जायचं आहे. हां, जायचं आपण. बरं, तू खेळ. आत्ता आपण खंबाटकी बोगद्याच्या इथं आलो आहे. तिकडे नवीन बोगद्याचं पण काम चालू आहे, थोडंसं राहिलं आहे, थोड्या दिवसात चालू होईल असं वाटतंय. आणि त्यानंतर हा आपला जुना खंबाटकी बोगदा आहे, इथंपर्यंत आपण आत्ता आलो आहे. तर जवळजवळ पावणे तीन झालेत आणि आत्ता आपण हा खंबाटकी बोगदा क्रॉस करतोय. आत्ता मी खेड शिवापूरच्या इथं आलो आहे आणि इथं आता ट्रॅफिक लागले. हे डायव्हर्जनचंच ट्रॅफिक असणार आहे. पुढे नीलकमलच्या तिथंपर्यंत पेट्रोल पंप आहे ना, तिथंपर्यंत असणार आहे. तर सगळेजण थांबले तिथे. म्हणलं यावेळी लवकर पोचल, तर आता इथं आलं ट्रॅफिक लागले. तर वाजलेत सव्वा तीन झालेत. काय प्या पाणी प्या.
आत्ता थोडंसं मुव्हिंग झालं आहे ट्रॅफिक आणि साडेतीन वाजले, पंधरा वीस मिनटं आपलं इथंच गेलं. तर इकडे पण आहे, तिकडे पण आहे. इकडे डायव्हर्जनमुळं ट्रॅफिक झालं आहे. आता बघूया, मला वाटतं आता निघून जाईल कारण आपण आतमध्ये डायव्हर्जनमध्ये आलो आहे. तर आता पटकन जाऊया. आत्ता आपण खेड शिवापूरला पोचलो आहे. तर साडेचार, अजून एक तासात सा घरी पोचेल असं वाटतंय. इथं पण ट्रॅफिक आहे बऱ्यापैकी. तर बघूया अजून किती वेळ लागतो. एक तासभरात आपण पोचेल हिंजवडीला. तर आत्ता पाच पावणे पाच झाले आणि आत्ता पोचलो आहे. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. इथंपर्यंत बघत असेल तर Like आणि Subscribe नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत.